नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शंभर टक्के अनुदान, अरे शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान, शंभर टक्के अनुदान. अरे कोण म्हणताय देत नाही? अरे कोण म्हणताय देत नाही? अनुदान आमच्या हक्काचे, अनुदान आमच्या हक्काचे. शंभर टक्के अनुदान. मला वाटते बेंबीच्या देठापासून, बेंबीच्या देठापासून मला वाटते की अनुदान भेटायला पाहिजे, का की आपण सोळा सोळा वीस वीस वर्ष बिनपगारी काम करतोय, पंधरा पंधरा वीस वीस वर्ष बिनपगारी काम करतोय. या भारत देशाच्या इतिहासामध्ये तुम्ही दाखवा हो सरकारांनी की कोण एक मजूर सकाळी काम करतो त्याला संध्याकाळी त्याचा मजुरी मिळतोय, मोबदला मिळतोय. शिक्षक एवढं ज्ञ- पवित्र ज्ञानदानाचं काम करतोय आणि त्या शिक्षकाला रस्त्यावर आणताय तुम्ही. काय समजलंय? अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं.
हे बघा बांधवांनो, आपण सर्व शेतकऱ्याची मुलं आहोत. आपण मातीमध्ये ओले होत नाही का? मग इथे ओले होण्यामध्ये काय हरकत आहे? अरे शासनाला दिसू द्या, आम्ही मातीमध्ये लोळतोय पण आम्हाला अनुदान मिळत नाहीये. सगळ्यांनी खाली बसून घ्या.
सर खाली बसा, समोरच्या वारंवार सांगण्याची वेळ आणू नका.
खाली बसल्याशिवाय कळणार नाही आपले कोण आहेत. सगळ्यांनी खाली बसा, जे इथे बसू द्या,
उजव्या बाजूच्या खाली बाजूला जे उभे आहेत ते वारंवार सांगण्याची वेळ आपण आणू नका.
बसून घ्या, सगळ्यांना सांगा.
समोरचे समोरचे उभे आहेत, खाली बसा सर, खाली बसा. समोरचे खाली बसून घ्या, समोरचे समोरचे जोरात घोषणा द्या, घोषणा जोरात द्या. हात वरती सगळ्याचे, हात वरती.
पब्लिक.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.